छत्रपती संभाजीनगर शहरातील सरकारी कार्यालयात वीज वापरली जाते, मात्र त्यांचे वीज बिल वेळीच भरले जात नसल्याची परिस्थिती आहे. शहरातील विविध सरकारी कार्यालयांनी तब्बल पंचवीस कोटी एकवीस लाख रुपये वीज बिल थकविले आहे, अशी माहिती महावितरणातर्फे देण्यात आली आहे.
सर्वसामान्य ग्राहकांबरोबर महावितरण सरकारी कार्यालयांमधील थकीत वीज बिल वसुलीसाठी प्रयत्नशील आहे. वीज बिल थकल्यानंतर संबंधित कार्यालयाला नोटीस बजावली जाते. परंतु त्यानंतरही अनेक कार्यालये वेळेवर वीज बिल भरत नसल्याची स्थिती आहे. महापालिका, वैद्यकीय शिक्षण, औषधी विभाग, आरोग्य विभाग, पीडब्ल्यूडी, सिंचन, सिडको, कृषी विभाग अशा विविध प्रशासकीय विभागाकडे वीज बिल थकल्या थकल्यास व्याज, विलंब शुल्का शुल्कामुळे रक्कमेत वाढ होते. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहक वेळेत वीज बिल भरण्यास प्राधान्य देतात. मात्र सरकारी कार्यालये विजेची बिले भरण्याबाबत फारसे सतर्क नसल्याची स्थिती आहे. वसतिगृहाची वीज दोन तास कट करण्यात आली होती, नोटीस बजावल्या घाटीतील वसतिगृहाचा वीजपुरवठा थकीत वीजपुरवठ्यामुळे बुधवारी सायंकाळी थ खंडित करण्यात आला होता. दोन तास हा वीजपुरवठा खंडित होता. घाटी प्रशासनाने थकबाकी भरल्यानंतर तो सुरळीत केला. वीज बिल थकीत असलेल्या शहरातील सरकारी कार्यालयांना नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत. काही जणांचे एका महिन्याचे तर काही दोन महिन्यांचे बिल थकीत आहे, असे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी म्हटले.